लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा या चित्रपटाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. विकी कौशल आणि रश्मिका मंदानाची मुख्य भूमिका असलेल्या या चित्रपटावर प्रेक्षक आणि सेलिब्रिटींकडून कौतुकाचा वर्षाव होतोय, तर दुसरीकडे अभिनेत्री स्वरा भास्करनं त्यावरून टीका केली आहे. छावाला मिळणाऱ्या भरभरून प्रतिक्रियांची तुलना तिनं काही काळापूर्वी महाकुंभमध्ये घडलेल्या दुर्घटनेशी केली आहे. ती म्हणते की एका सुशोभित आणि काल्पनिक चित्रपटात 500 वर्षापूर्वी हिंदूंवर होणारा अत्याचार पाहून लोक संतापलेले दिसतायत, परंतु महाकुंभमध्ये चेंगराचेंगरी आणि गैरव्यवस्थापनावर होणारे भयानक मृत्यू आणि जेसीबी बुलडोझरनं मृतदेह उचलण्याबद्दल ते गप्प आहेत. हा समाज मेंदू आणि आत्म्यानं मृत झालेला समाज आहे, अशी टीका तिनं केली आहे. यावर आता सोशल मीडियावर संताप व्यक्त केला जातोय. स्वरा भास्कर सारख्या नालायक लोकांच्या मनात फक्त द्वेष भरलाय. हे लोक सेक्युलर पुरोगामी नाहीत, हे खरे इस्लामातील ब्राह्मणवादी आहेत. संभाजी महाराजांचा खोटा इतिहास जो ब्राह्मणांनी लिहिला त्या इतिहासाला स्वरा भास्कर आज उगळत बसलीये. अगं बाई, तू महाराष्ट्राच्या भूमीत राहून या मातीची, येथील संस्कृतीचा अवमान करत आहेस. तुझ्या मनात इतरांच्या बद्दल द्वेष आहे. या महाराष्ट्रातील मुस्लिम पण मुघल आणि औरंगजेब यांची बाजू घेत नाहीत, पण तू अर्धवट मुस्लिम असून क्रूर मुस्लिम शासकाची बाजू घेतेस. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे कोणत्या जाती धर्माच्या विरोधात नव्हते. हा त्यांचा इतिहास तुझ्यासारख्या कडवट कट्टरवादी बाईला समजणार नाही, असं भैया पाटील म्हणालेत. तर धर्मांतरित मोहतरमा इतकी अस्वस्थ आहे कारण एका चित्रपटात ताजमहल आणि मुघले आझम सारख्या काल्पनिक प्रेमकथांच्या काल्पनिक आवृत्तीपेक्षा धर्मांध मुघलांचा खरा इतिहास दाखवला आहे. जर तू एका बापाची औलाद असशील तर सिद्ध करशील की सलीम अनारकली ही खरी कहाणी होती आणि हे देखील सिद्ध कर की औरंगजेबानं संभाजी महाराजांना 45 दिवस इस्लाम स्वीकारण्यासाठी छळ केला नाही, असं म्हणत नेटकऱ्यांनी स्वरा भास्कर हिचा समाचार घेतलाय. Bureau report, Maharashtra news 24.